त्रिपुरारी पौर्णिमा करावेच्या सेवा आणि करावेचे तोडगे, तीनच तोडगे आहेत पण अत्यंत महत्त्वाचे आहेत. ते काय आहेत ते संपूर्ण व्हिडिओमध्ये पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा महिलांसाठी वर्षातून एकदा फक्त कार्तिकीय दर्शन असतं. मग ते एकदाच का असतं? का महिला एकदा दर्शन घेतात आणि त्या दिवशी कशाला महत्त्व द्यायचं असतं? त्या दिवशी खूप महत्त्वाचं असणारी ही गोष्ट असते. मग ह्याचं महत्त्व काय असतं आणि आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायला जाताना मोरपिसारं किती घेऊन जायचं, असं झुंबड घेऊन जायचं, एक घेऊन जायचं, दोन घेऊन जायचं, ह्याच्या बरेचसेच कमेंट आलेले आहेत. तर त्यासाठीच हा व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओमध्ये आधी कुठं न स्किप करता संपूर्ण पहा, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आणि आपल्याला वर्षातून एकदा संधी मिळते. आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी जर आपण ही सेवा केली तर बरेचशाच गोष्टी आपल्या हातून घडल्या जातात आणि ह्याची पुण्याई मिळत असते. बघा, कार्तिक स्वामीचं दर्शन आपल्या महिलांना एकदाच मिळतं आणि महिलांसाठी एकदाच दरवाजा खुला असतो. मग नजदीकपाशी तुमच्या कुठेही जवळपास अगदी दहा बारा किलोमीटर जरी मह मंदिर असेल तरी जावा, कारण ही संधी फक्त तिथं गेल्याशिवाय ही सेवा घडत नाही. प्रत्येकजण म्हणाल मी घरात करू शकतो का, तर अजिबात नाही, घरी ही सेवा होत नाही. केंद्रात आता फोटोही करतात आणि केंद्रातही तुम्ही ही सेवा करू शकताय. ह्याच्या व्यतिरिक्त कुठे ते मंदिर असल्याशिवाय ही सेवा करू शकत नाही. ह्याच्यावर प्रश्न नका करू, कारण हे रिअल आहे. फक्त एकच दिवस मिळतो, तोही मंदिरात जाऊन सेवा कराय. तर अशा पद्धतीने आता हे एकत्र आहे, मी सांगते. अशा पद्धतीने अखंड न तुटलेला न कापलेला आपण मोर पिसारा घ्यायचा, दोन, फक्त दोनच घेऊन जायचं आपण कार्तिक स्वामींच्या मंदिरात आणि ते दोन पिसारे त्यांच्या पायाशी ठेवायचं. त्याच्यानंतर आपण हात जोडून नमस्कार करायचा. जी काही तुमची इच्छा असेल एकच मागायची, इच्छेची लाईन नाही मागायची आपण. कोणाचा मुलगा दहावीला असेल, मुलगी दहावीला असेल, बारावी असेल तर त्या दिवशी फक्त मुलांचं मागाहीत काय तुमचं असेल ते. आणि एक मोर पिसारा आपल्या घरी घेऊन यायचा. तोच मोर पिसारा जिथं मुलगा मुलगी अभ्यासाला बसते त्याच्या नजर पडेल त्या ठिकाणी चिटकवून द्या. तर ते कार्तिक स्वामीचं प्रिय वाहन म्हणजे मोर आणि मोराचा पिसारा. मग आपण एखाद्याचा समज असतो की आपण ते उखडून आणून हे करतो, याच्यात हे असतं वाईट असतं, तर असं नाही. कोणीही मोराचा पिसारा असा उखडून आणत नाही आहे. जून महिन्यात, श्रावण महिन्यात पाऊस जेव्हा खूप पडतो तेव्हा मोराचा नाच नाच तया तया असतो, ते नाचताना मोर पिसारा सोडत असतो, तेव्हा हे पिसारे गोळा केले जातात. तर हे पिसाऱ्याचं महत्त्व काय असतं? हा मोरपंखी कलर आहे हा बघा, आणि ह्याच्यात जरी आपण एक सेकंद जरी बघितलं तर आपल्या मनातली निगेटिव्हिटी दूर जाते. इतकं ह्याच्यात डोळा असतो, जसं प्रतिकृती डोळ्याची असते तशी आहे. आणि ह्यातूनच आपल्याला पॉझिटिव्हिटी, स्मरणशक्ती, जे काही आकलनशक्ती असते ते जागृत होते. त्यामुळे मुलांचा अभ्यास होतो. इतकं इतकं महत्त्व असतं. आणि कार्तिक स्वामींचं दर्शन घेतल्यामुळे आणि तो तोडगा केल्यामुळे प्रचंड याचा लाभ होतो. म्हणून ते आणल्यानंतर डायरेक्ट तुम्ही मुलांचा अभ्यास करता तिथं नेऊन चिटकवा आणि फरक बघा. तर हे महत्त्वाचा तोडगा आहे, महत्त्वाची सेवा आहे. कार्तिक स्वामींची सेवा केल्यानंतर त्याचबरोबर आपल्याजवळ दहा वीस शंभर दोनशे रुपयाची नवी कोरी नोट असेल तर ती घ्यायची. ते नोटीचं आपण ते पिरॅमिड बनवायचं. मग ते पिरॅमिड कसं बनवायचं मी बाजूला थंबनेलमध्ये दाखवलेलं आहे, तेही पहा आणि कसं बनवायचं त्याचाही मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर ते संपूर्ण पहा कशा पद्धतीने बनवलेलं आहे. पुढे व्हिडिओमध्ये असणार आहे तर ते पुढे बघा. महत्त्वाच्या आधी मी माहिती सांगते, मग त्याची आपण व्हिडिओ करूया. बघा, त्या दिवशी आपण संध्याकाळी अकरा वाजता महादेवाच्या मंदिरातही जायचं. तुम्हाला एकशे आठ वातीचं किंवा अकरा वातीचं, एकावन्न वातीचं, एकवीस वात्या, तुम्हाला जसं जमल तसे त्या वाती घ्यायच्या, ते वाती प्रज्वलित करायच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन आणि कालभैरव अष्टकमचं पठण अकरा वेळा म्हणायचं. ह्यानं काय होतं, आपल्या मागची इडापिडा टळते, आपल्या मागचे भोग टळतात. आपण जरी काही पाप केलं असेल तर ते पुण्यात रूपांतर होतं. आपल्या घरातील परिस्थिती सुधारायला सुधारणा होते या गोष्टीमुळे. आणि महादेवांची स्मरणशक्ती म्हणजे महादेवांच्या आशीर्वादाने आणि सकाळी आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेतल्यामुळे आपली सगळी मनोकामना पुरी होते आणि होतेच, एक लाख पटीने सांगते. म्हणून तुम्ही त्या दिवशी सकाळी कार्तिक स्वामीचं दर्शन घेऊन यायचं. तिथून पुढे संध्याकाळी एकशे आठ वातींची सेवा करायची. तुम्हाला किती वाती मिळतात त्याच्यावर राहील. वाती तुपाच्या असल्या तर अतिशय महत्त्वाच्या. आणि त्याचबरोबर तुम्ही अकरा दिवे कणकीचेही करून महादेवाच्या मंदिरात लावू शकताय. ते दिवे लावताना तुमचं काही मिस्टर दारू पित असतील किंवा मुलगा, भाऊ, वडील वगैरे कोण असेल तर ते दिवे प्रज्वलित करताना जर तुम्ही महादेवांना, कालभैरवनाथांना स्मरून जर फक्त म्हटलं की हे गोष्टी माझ्या घरात नको आहेत आणि त्यांना तरी बघा किती फरक पडतोय. तर अदरवाईज असे काही नसेल व्यसनाधीनता, तुमचा दुसरा कोणता प्रश्न असेल, उद्योग व्यवसायात वाढ होणे, घरचे घराच्या प्रॉपर्टीत वाढ होणे, नोकरीत वाढ होणे, बढती मिळणे, तेही तुम्ही बोलू शकताय. ती इच्छा पूर्ण व्हायला, प्रबळ व्हायला कार्तिक स्वामी आणि भगवान शिवशंकर आपल्याला पाठिंबा देत असतात. तर ह्या सेवा आपण परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजानुसार आणि स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादाने हे सेवा सगळ्या करत असतो. ह्या सेवा सिद्धमय सेवा आहेत, तोडगे आहेत, हे तुम्ही करून बघा. वर्षातून एकदा पाच तारखेला, पाच नोव्हेंबरला त्रिपुरारी पौर्णिमा आहे, कार्तिक पौर्णिमा आहे. या कार्तिक पौर्णिमेला तुम्ही दुपारी तुम्हाला कधी वेळ मिळेल तसं दिवसभरात साधारण तीनपर्यंतच महिलांना दर्शन मिळतं. त्यामुळे तुम्ही सकाळी लवकर जाऊन कार्तिक स्वामींचं दर्शन घ्या. प्रचंड प्रचंड गर्दी असते त्या मंदिरात, महिलांची जास्त गर्दी असते, कारण महिलांना वर्षातून एकच दिवस दर्शन भेटतं आणि प्रत्येकजण आपल्या मुलांसाठी जात असतं. दोन मोर पिसारा, परत सांगते, दोन मोर पिसारा घेऊन जावा. एक तिथेच ठेवायचा पायाशी आणि एक आपल्या घरी घेऊन यायचा, तोही समोर लावायचा. त्याचं काय होतं सुरुवातीला ऐकलं तशाच पद्धतीने पिरॅमिडला सुद्धा दोन नोटा तिथं ठेवायच्या, एक नोटा स्वामींना द्यायची, एक नोट आपण घेऊन यायची. त्याचं पिरॅमिड बनल्यानंतर ते पिरॅमिड तुम्ही तुमच्या कपाटात ठेवू शकता, तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता, जिथे तुमचा उद्योग व्यवसाय असेल तिथल्या काउंटरला ठेवू शकता. तुम्हाला जिथे सोपे पडेल तिथे ठेवा. त्या पिरॅमिडचा पुढल्या वर्षी ते तेच पिरॅमिड परत ती त्या पिरॅमिडची नोट त्या कार्तिक स्वामींच्या पायाशी ठेवून यायची आणि दुसऱ्या नोट नवी त्याचं पिरॅमिड बनवायचं. पिरॅमिड बनवणारा पुढं व्हिडिओमध्ये आहे, तेही सगळे बघा व्यवस्थित कसा पिरॅमिड तयार करायचा. आणि त्या पिरॅमिडचं नोट जुनी घ्यायची नाही येण्यासाठी आपण पिरॅमिड करताना नोट फाटली जाते, त्यासाठी नवी करकरीतच नोट असावी. आणि मोर पिसारा तोही बिना कुठं कुरतडलेला, खालून न तोडलेला असा अखंड मोठा पिसारा असतो तसलाच घेऊन जायचा आणि तसाच घरी एक आणायचा, दुखवायचा नाही. तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. हे तोडगे दोन तीन तोडगे आहेत, एक मोर पिसाऱ्याचा, दुसरा पिरॅमिडचा आणि तिसरा वातींचा. त्या वातीही आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन लावायच्या, प्रज्वलित करायच्या. अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण म्हणायचं. रात्री बाराच्या आत ह्या सेवा असतात आणि बाराच्या आतच करायच्या, म्हणून अकरा वाजता मंदिरात जाऊन आपण ह्या सेवा करून यायचं. अकरा कणकेच्या दिव्याची प्रज्वलित ज्योत करायची, तेही सेवा मी सांगितली कशासाठी आपण करू शकतो. या सेवेचा फक्त तुम्ही करून अनुभव घ्या, प्रचंड लाभदायक सेवा असतात. मागच्या वर्षी ज्यांनी सेवा केलेली आहे पिरॅमिडची, त्यांनी ती एक नोट आहे ती मंदिरात दान देऊन यायची आणि दुसरी नोट आपण त्याची घरी आणून तो पिरॅमिड बनवायचा. तेही तुम्हाला सांगितलं. ह्यातूनही तुम्हाला काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे विचारा, निश्चितच त्याचं निवारण केले जाईल. पिरॅमिड आता पुढं आहे ते सगळे दाखवत आहे, ते नीट पहा आणि तसेच बनवा पिरॅमिड, तेही त्या दिवशीच बनवायचं पिरॅमिड.
पिरॅमिड बनवण्यासाठी आपल्याला ज्या नोटेचा पिरॅमिड बनवायचा ती एकदम कोरी पाहिजे, कारण फाटण्याची शक्यता असते. आता बघा, कोऱ्या नोटेचा व्यवस्थित पिरॅमिड पण दिसतो आणि व्यवस्थित होतोही. तर त्याला मधून अशी घडी घालायची व्यवस्थित आणि काठोकाठ व्यवस्थित घडी झाली पाहिजे, म्हणजे टोकावर टोक आणि लाईनवर लाईन असं व्यवस्थित झालं पाहिजे. त्यानंतर परत एक या प्रकारे उभी फोल्ड मारायची आहे आपल्याला आणि त्यानंतर आणि त्यानंतर एका साईडला म्हणजे नोटेच्या मध्यभागातून असलेल्या साईडला अशा प्रकारे आपल्याला वरून फोल्ड करायचं आहे. जसं दाखवलं तसं तुम्ही फॉलो करू शकता. असं वरून फोल्ड करायचं, व्यवस्थित लाईनवर लाईन आली पाहिजे, कुठेच घडी दुसरी घडी झाली नाही पाहिजे, खालीवर झालं नाही पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला याच प्रकारे कृती करायची आहे. अशा प्रकारे एकदम शांततेत हळू करायचं आहे आणि कुठलीही दुसरी फोल्ड पडू द्यायची नाही, एवढं लक्ष ठेवायचं. ज्या ठिकाणी आपण फोल्ड करू ती साईड व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे ती उघडली नाही पाहिजे आणि व्यवस्थित तशीच राहिली पाहिजे, म्हणून प्रेस करत राहायचं व्यवस्थित. अशा प्रकारे ते दिसेल. इथपर्यंत आपण बनवलं. यानंतर खालच्या साईडनी वरपर्यंत अशी एक त्रिकोणी फोल्ड आपल्याला मारायची आहे बघा, म्हणजे त्या लाईनवर ही लाईन आली पाहिजे बरोबर, जसं मी दाखवलं त्याप्रमाणे ही लाईन व्यवस्थित इंटॅक्ट एकावर एक आली पाहिजे. त्यानंतर परत ही साईड, खालची साईड जी आहे ती प्रेस करून घ्यायची आणि असं फोल्ड केल्यानंतर ते ओपन करायचं आणि हे जे दोन्हीही पेजेस आहेत फोल्ड केलेले ते आतल्या साईडला आपल्याला फोल्ड करून घ्यायचे या प्रकारे. ही साईड इकडच्या साईडच्या खाली आणि उजवीकडची साईड डाव्या साईडच्या खाली आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे आणि प्रेस करत राहायचं आहे. आता ही साईड समोरच्या साईडच्या फोल्ड खाली आपल्याला व्यवस्थित या प्रकारे घडी घालायची आहे. दोन्हीही साईड एकमेकांखाली फोल्ड केल्यानंतर आपल्याला या प्रकारे ते दिसेल बघा. त्यानंतर उरलेल्या जो दोन साईड आहेत त्या आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचे आहे अशा प्रकारे, म्हणजे बरोबर पिरॅमिडचा शेप आपल्याला दिसेल. तर अशा प्रकारे आपला सुंदर पिरॅमिड तयार होईल. हा पन्नासच्या नोटेचा पिरॅमिड आहे, हा दहाच्या आणि हा वीसच्या नोटेचा पिरॅमिड. तुम्हाला पाहिजे तसे आणि तेव्हा त्या त्या नोटेचे तुम्ही बनवू शकता. हा फक्त आपल्याला तिजोरीमध्ये किंवा आपल्या वॅलेटमध्ये ठेवायचा असतो. अशा प्रकारे बघा सुंदर दिसतं आणि व्यवस्थित प्रेस करून कोऱ्या नोटेचा आपण जर बनवला तर त्याची अँगल आणि लायनिंगसुद्धा व्यवस्थित दिसतात अशा प्रकारे.